पांझरा-कान सहकारी साखर कारखाना लवकरच सुरू होणार. शेतकरी बांधवांचा 9 तारखेला भव्य मेळावा. साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सुवर्णक्षण मानला जाणारा भव्य शेतकरी मेळावा गुरुवार 9 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता पांझरा-कान सहकारी साखर कारखाना येथे भव्यदिव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या शेतकरी मेळाव्यास प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, उद्योगपती बबनराव गायकवाड, आमदार मंजुळा गावित तसेच डॉक्टर तुळशीराम गावितसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याच्या हस्तांतरण पत्र हस्ते कार्यक्रमात विविध मान्यवरांची उपस्थिती लाभणार असून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर होणार आहेत. या उपक्रमामुळे साक्री तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न सुटणार असल्याची अपेक्षा आहे. या मेळाव्याचे आयोजन सरपंच अजय सोनवणे यांनी केले असून साक्री तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. Media Liveसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
One go. कसला रुबाब आहे?
रुबाब तर असणार आहे, कारण की आमचा पांझरा-कान साखर कारखाना आता सुरू होण्याच्या मार्गावर आहे. गेली 25 वर्ष माझ्या कामगार बांधवांनी आणि माझ्या शेतकरी बांधवांनी जो कारखाना जपून ठेवला, त्याचे आज सुगीचे दिवस आता 9 तारखेपासून सुरू होणार आहे. येत्या 9 तारखेला या कारखान्याचा शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या शेतकरी मेळाव्याला शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल आणि साक्री तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार मंजुळाताई गावित आणि जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि मंडळी या ठिकाणी येत आहे. शेतकरी बांधवांना एक आवाहन करण्यात येत आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावे. आपल्या मागण्या, आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेणार आहेत आणि या संदर्भात कारखाना कसा सुरू करायचा आणि कारखान्याच्या सुगीचे दिवस कसे आणायचे यासाठी सर्वांना मार्गदर्शन करणार आहे. ते त्या 9 तारखेला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने पांझरा-कान सहकारी साखर कारखाना या ठिकाणी यावे, ही नम्र विनंती.